जय शिवराय मित्रांनो, आज मी चाललो आहे कर्नाटकातील बेल्लारी या जिल्ह्यामधील ऐतिहासिक अशा हम्पी गावाला भेट देण्यासाठी. हम्पी फिरण्यासाठी उत्तम वेळ म्हणजे ऑक्टोबर ते मार्च महिना. यानंतर उन्हाळा खूप जास्त असतो व त्याचमुळे मी तिकीट आधीच एक महिना आधी काढले होते आणि तो दिवस नेमका आलाच. दादरवरून रात्री माझी 9:30ची ट्रेन होती, ती म्हणजे हॉस्पेट ट्रेन. याचे तिकीट मी स्लीपर बुक केले होते. निवांत मला एक सीट भेटली, कोणतीही गर्दी नव्हती ट्रेनमध्ये. आरामशीर रात्रीचे जेवण केले, रात्रीची झोप घेऊन सकाळी लवकर उठून फ्रेश झालो व प्रथम इडली सांबार याचा आस्वाद घेतला. त्यानंतर खिडकीत बसून निसर्गाचा आनंद घेत मी हम्पीमध्ये 4 दिवसामध्ये कोणकोणते ठिकाण कुठे कुठे फिरायचे, बजेट याची थोडी प्लॅनिंग करू लागलो, कारण की मी कोणताही प्लॅन केला नव्हता. जेमतेम खर्च माझा 4 दिवसात 3 ते 4 हजार होणार ते या प्लॅनिंगमध्ये झाले. शेवटी दुपारी 1 वाजता हॉस्पेट हे स्टेशन आले व याच स्टेशनला उतरून आपल्याला बाहेर बस व रिक्षा भेटतील. स्टेशनच्या बाहेर रिक्षावाले होते, पण 200 ते 300 रुपये हम्पी गावाला सोडण्यासाठी चार्जेस होते. त्यामुळे मी एका रिक्षामध्ये बसून हॉस्पेट बस स्टॉपला उतरलो. हम्पीला जाणारी बस तिथे आधीपासूनच लागली होती. खूप गर्दीही होती, तरी पण मी त्या बसमध्ये प्रवास करण्याचा निर्णय घेतला, कारण पुढे बस किती वाजता लागेल हे मला माहीत नव्हते. अर्ध्या तासात त्या बसने मला बरोबर विरूपाक्ष मंदिराच्या समोर आणून सोडले. प्रथम मी फ्रेश होण्यासाठी व राहण्यासाठी रूम शोधू लागलो, ती म्हणजे विरूपाक्ष मंदिराच्या बाजूला. जो तो 1000 रुपये म्हणू लागला, पण मी एकटा असल्यामुळे मला स्वस्तात मस्त अशी रूम शोधायची होती. थोडा वेळ लागला, पण मला 500 रुपयामध्ये एक रूम भेटली. पाहू शकता ही रूम, याचे बाथरूम थोडे बाहेर आहे, पण रूम चांगली आहे. इथे वायफाय मोफत सेवाही होती. पटकन रूममध्ये जाऊन फ्रेश झालो. ज्याने मला रूम दिलेली आहे त्या खोली मालकाशी थोडी चर्चा केली व त्यांना विचारले की मला कोणत्या कोणत्या दिवशी काय काय फिरावे याची मला थोडी प्लॅनिंग सांगा. त्यांच्या प्लॅनिंगनुसार मी पटकन एका हॉटेलमध्ये जाऊन 100 रुपयाची थाळी जेवलो व तिथून विरूपाक्ष मंदिराच्या दर्शनाला गेलो. रांग खूप असल्यामुळे मी ते रात्री करण्याचे ठरवले होते. त्यानंतर पुढचा प्लॅन म्हणजे मी आता विठ्ठल मंदिर याच्या दर्शनासाठी चाललो आहे. विठ्ठल मंदिरला जाण्यासाठी तुम्हाला विरूपाक्ष मंदिराच्या बरोबर समोर एक भला मोठा असा नंदी पाहायला मिळतो. या नंदीला एक शिला नंदी असेही म्हणतात व याचे दर्शन घेऊन याच्या थोडेसे मागे येऊन झाडाखाली एक छोटीशी मंदिर लागते. तिथून डाव्या बाजूला वळल्यावर प्रथम मी आता राम मंदिरकडे जाणार आहे. 500 मीटर चालत आल्यानंतर डाव्या साईडला सुंदर अशी तुंगभद्रा नदी पाहायला मिळाली व एका भल्या मोठ्या दगडाच्या गुफेतून आपण आता राम मंदिरकडे चाललो आहे. पाहू शकता हे राम मंदिर. इथे राम, लक्ष्मण, सीता यांचे दर्शन घेतले व त्याच मंदिराच्या वर सूर्यदेवाचे मंदिर होते व त्याच मंदिराच्या आणखी वर अजनेरी मंदिर मला पाहायला मिळाले व तिथून आणखी थोडे वर विष्णू मंदिर पाहायला मिळाले, छोटेसे असे. या सर्वांचे दर्शन घेऊन पुन्हा खाली उतरलो व विठ्ठल मंदिर याचा रस्ता पुन्हा धरला. इथून 1.5 किलोमीटर अंतरावर विठ्ठल मंदिर आहे. वाटेतून जाताना तुम्हाला भरपूर अशी मंदिरं पाहायला मिळतात. त्या एका मंदिरामध्ये निद्रावस्थेत विष्णू यांचे दर्शन झाले. पुढे चालत गेल्यावर उजव्या बाजूला मला अच्युतराय मंदिर पाहायला मिळाले. याच्या आजूबाजूला जुनी बाजारपेठ पाहायला मिळाली. त्यावेळी या बाजारपेठेला चित्र बाजारपेठ असेही म्हणत होते. मंदिराच्या सर्व बाजूंचे दर्शन घेऊन पुन्हा बाजारपेठेला लागूनच एक पुष्करणी पाहायला मिळाली. तिला पाहून झाल्यानंतर पुन्हा मी मेन रस्ता धरला. तिथून आणखी पुढे गेल्यावर उजव्या बाजूला मला भरपूर अशी मंदिरे पाहायला मिळाली, पण त्या मंदिरात कोणत्याही देवी देवतांची मूर्ती मला पाहायला मिळाली नाही. डाव्या बाजूला कडोलिंग याची भली मोठी दगडी गुफा पाहायला मिळाली व त्याला लागूनच सुग्रीव याचीही गुफा होती. ती पाहून झाली व त्याच्या बाजूला सीताझील याचे दर्शन झाले. सुग्रीव गुफेच्या उजव्या बाजूला एक रस्ता जात होता. त्या रस्त्याने पुढे गेल्यावर मारुती मंदिर पाहायला मिळाले व याच मंदिराच्या बाजून आपल्याला कोथिलिंग या मंदिराकडे जायचं आहे. तिथेच आपल्याला ते 1000 शिवलिंगाचे मंदिर पाहायला मिळणार असे मला सांगितले होते. तिथून वाट काढत काढत शेवटी मी या मंदिराकडे पोहोचलो. एक मंदिर पाण्याखाली होते. तिथे खाली जाऊन देवीचे दर्शन घेतले. पुन्हा वर येऊन मला दगडांवर कोरीव अशा देवी देवता यांच्या मूर्ती पाहायला मिळाली. त्यातील एक सुंदर मूर्ती म्हणजे विष्णू देवाची निद्रावस्थेत मूर्ती याचे दर्शन झाले व तिथूनच दगडावर चढल्यावर आपल्याला 1000 शिवलिंग पाहायला मिळते. पाहू शकता हे 1000 शिवलिंग. याच्या बाजूला 5-6 नंदीही पाहायला मिळतात व त्याच्या आजूबाजूला आणखी असे शिवलिंग यांचे दर्शन होते. या सर्व शिवलिंगांचे दर्शन घेऊन पुन्हा सुग्रीव गुफा इथे येऊन पोचलो व मेन रस्ता धरला. वाटेतून जाताना उजव्या बाजूला मन्नत वृक्ष हे पाहायला मिळाले. तिथून आणखी पुढे गेल्यावर तुंगभद्राला लागूनच एक मला मंदिर पाहायला मिळाले. ते म्हणजे पुरंदरदास या संताचे होते. तिथे थोडी विश्रांती केली. पुन्हा मुख्य वाटेवरून विठ्ठल मंदिराच्या दर्शनाला जाऊ लागलो. वाटेतून जाताना डाव्या बाजूला विष्णू मंदिर, उजव्या बाजूला दोन मंजिला मंडप व तसेच राजतुला पाहायला मिळाली. शेवटी मी विजय विठ्ठल या मंदिरापाशी येऊन पोचलो. याची प्रवेश फी 40 रुपये होती. याचे तिकीट पुढच्या दिवशी आपल्याला जपून ठेवायचे आहे, कारण की आपल्याला राणीचा महल पाहण्यासाठी या तिकिटाचा उपयोग होईल व आपला खर्चही कमी होईल. मंदिरात प्रवेश करून पाहू शकता हे मंदिर. याच्या चारी बाजूला 56 खांब आहेत व या मंदिराच्या प्रत्येक खांबामध्ये एक अद्भुत असा ध्वनी सूर ऐकायला येतो असे म्हणतात. पण या मंदिरात प्रवेश नाही. याच मंदिराला लागून एक छोटेसे मंदिर आहे. यातील हा खांबांचा आवाज पाहू शकता.
हे पाहून झाल्यानंतर या मंदिराची आख्यायिका अशी आहे की पूर्वी इथे या मंदिरात विठ्ठल व रुक्मिणी यांची मूर्ती होती, पण परकीय लोकांच्या आक्रमणापासून यांचा बचाव व्हावा यासाठी गावकऱ्यांनी या मूर्ती महाराष्ट्रामधील पंढरपूर इथे या नेल्या. ही आख्यायिका आहे. यानंतर या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे आपली 50 रुपयाची नोट याच्या मागील जो रथ दिसतो तर तो रथ या मंदिराच्या ठिकाणाचा आहे. या मंदिराच्या सर्व बाजूंचे दर्शन घेतले. मंदिराच्या बाहेर पडणाऱ्या कमानीमध्ये डाव्या बाजूला मला विठ्ठलाचे शिल्प व उजव्या बाजूला रुक्मिणीचे शिल्प पाहायला मिळाले. यानंतर थोडी धावपळ करत मी मातंग हिलमधील सूर्यास्त पाहण्यासाठी चाललो आहे, कारण की तिथे खूप चांगला सूर्यास्त पाहायला मिळतो असे म्हणतात, म्हणून मी तिथे थोडी धावपळ केली जाण्यासाठी. इथे जाण्यासाठी तुम्हाला जिथे आपल्याला एक शिला भला मोठा नंदी, एक शिला नंदी म्हणजे जो भला मोठा नंदी आहे त्याच्या उजव्या बाजूने आपल्याला या मातंग हिलाकडे जायचे आहे. थोडी चढाई चढून वर आल्यावर बरोबर 6:20 मला मावळत्या सूर्याचे दर्शन झाले. पाहू शकता या मावळत्या सूर्याचे सुंदर असे दृश्य. सकाळी धावपळ करून शेवटी विश्रांतीचा हा सुंदर क्षण पाहण्यासारखा होता. तिथे थोडी विश्रांती करत मातंग पर्वतावरील वीरभद्रा मंदिराचे दर्शन घेतले. त्यानंतर अंधार पडल्यावर हळूहळू खाली उतरून विरूपाक्ष मंदिराकडून मी रूमकडे पोचलो. रूममध्ये जाऊन पुन्हा फ्रेश होऊन 8 वाजता मी मंदिराकडे गेलो, पण मंदिर बंद झाले होते. त्यामुळे मंदिराच्या आजूबाजूच्या सुंदर दृश्यांचे दर्शन घेत तिथे थोडी विश्रांती केली. जेवणासाठी मी मंदिराच्या समोरच एका आजीबाईच्या हॉटेलमध्ये 150 रुपये अशी पोटभर अशी थाळी जेवलो. त्यानंतर हम्पीचा बाजार पाहत रूममध्ये जाऊन रात्रीची विश्रांती केली. पुन्हा भेटू पुढच्या भागात. जय शिवराय.